डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. शेतकरी हितासाठी काम करणाऱ्या श्रीगोंदा बाजार समितीला चालू आर्थिक वर्षामध्ये दोन कोटी एकोणसत्तर लाख अडोतीस हजार चारशे बहात्तर रुपयांचं उत्पन्न होऊन चौसष्ट लाख छप्पन्न हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयांचा निव्वळ नफा झालाय, अशी माहिती बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मागील दोन वर्षांच्या कार्यकाळामध्ये बाजार समितीनं पहिल्या वर्षी दोन कोटी पाच लाख पस्तीस हजार सातशे रुपयांचं उत्पन्न घेऊन प्रशासक काळातील एक कोटी अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे तेरा रुपयांची विविध प्रकारची देणी देत शहाऐंशी लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा निव्वळ नफा कमवलाय. तर दुसऱ्या वर्षी संचालक मंडळाच्या मदतीनं बाजार समितीच्या केलेल्या कारभारात दोन कोटी एकोणसत्तर लाख अडोतीस हजार चारशे बहात्तर रुपयांचं उत्पन्न घेऊन दोन कोटी चार लाख ब्याऐंशी हजार एकशे पंचवीस रुपयांची देणी देत चौसष्ट लाख छप्पन्न हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयांचा निव्वळ नफा कमवलाय. मागील दोन वर्षामध्ये बाजार समितीनं चाळीस लाख रुपयांची गुंतवणूक केली. सेवानिवृत्त झालेल्या पाच कर्मचाऱ्यांची अर्जित रजा पगार आणि उपदान मिळून अठ्ठेचाळीस लाख चौदा हजार तीनशे सदुसष्ट रुपयांची देणी दिल्याचं सांगत कृषी पणन मंडळाचे बाजार समितीवर असलेले सतरा लाख बेचाळीस हजार रुपयांचं कर्ज व्याजासहित अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अकरा रुपये परतफेड केली आहे. शासन देणं असलेले एकोणावीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे बारा रुपयांची देणी दिली असल्याची माहिती अतुल लोखंडे यांनी देत येणाऱ्या काळामध्ये शेतकरी आणि कामगार घटकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी बाजार समिती कटिबद्ध राहील अशी ग्वाहीही दिली आहे.
बाजार समितीचं कामकाज करत असताना हळूहळू एक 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 गोष्ट समजून घेऊन त्यातल्या जे काही बदल करणं शक्य होते ते सर्व बदल करून बाजार समितीने आपल्या कामकाजात पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यानुसार पहिल्या वर्षी बाजार समितीचं आम्ही येण्याच्या अगोदरच्या वर्षी म्हणजे बा बावीस तेवीस साली बाजार समितीचं उत्पन्न एक कोटी बावन्न लाख त्र्याण्णव हजार एकशे पंचवीस रुपये होतं. त्यावेळेस बाजार समितीचे प्रशासक म्हणून अभिमान थोरात हे कामकाज पाहत होते आणि त्यांच्या काळातल्या उत्पन्नापैकी एक कोटी तेहतीस लाख चाळीस हजार एकावन्न रुपये हा खर्च झाला आणि वाढवा हा एकोणीस लाख त्रेपन्न हजार चौऱ्याहत्तर रुपये इतका झाला.
त्या वर्षीच्या त्यांनी केलेल्या कामकाजात आम्हाला ज्या काही सुधारणा करता आल्या, जे काही पारदर्शीपणा त्यात आणता आला, त्यात काम कर करत असताना आलेले प्रत्येक उत्पन्न हे बाजार समितीत कसं जमा होईल यावर विशेषतः लक्ष दिलं आणि त्याच्यातून तेवीस चोवीस साली बाजार समितीचं उत्पन्न हे दोन कोटी पाच लाख पस्तीस हजार पर्यंत आम्ही उत्पन्न वाढवलं आणि त्याच्यातून त्या वर्षीचा खर्च आमचा एक कोटी अठरा लाख एकोणऐंशी हजार सातशे तेरा रुपये इतका झाला. पहिल्या वर्षीचा आमचा बाजार समितीचा वाढवा म्हणजे आपण त्याला नफा म्हणतो तो शहाऐंशी लाख छप्पन हजार चार रुपये इतका झाला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी म्हणजे ह्या चालू आर्थिक वर्ष जे संपलं त्या तेवीस चोवीस सालात आमचं उत्पन्न जे पूर्वी दोन एक कोटी बावन्न लाख रुपये होतं ते आम्ही यानंतर पहिल्या वर्षी दोन कोटी पाच लाख इतकं झालं आणि ते त्या वर्षी ते तब्बल वाढून दोन कोटी एकोणसत्तर लाख अडुसष्ट हजार चारशे बहात्तर रुपये इतकं चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात बाजार समितीचं उत्पन्न झालं. त्याच्यातून सगळे खर्च म्हणजे त्यामध्ये विशेषतः करून आम्ही आमच्या ह्या मागच्या वर्षाचेच खर्च नाही तर बाजार समितीच्या काही ज्या जुन्या देणेदारी म्हणजे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी असतील, जुनं राहिलेलं अंशदान असेल, सुपरविजन फी असेल जी आमच्या कार्यकाळाच्या अगोदरची होती किंवा काही जे काही कर्ज होते बाजार समितीकडे ते जास्तीच्या व्याजदराचे होते, म्हणजे ते आठ टक्क्याहीपेक्षा जास्त रकमेचे काही कर्ज होते आणि आमच्याकडे बाजार समितीकडे शिल्लक ठेवून ते वेळेला त्याचे चारच टक्के व्याजदर मिळत होता. त्यावेळेस त्याच्यावर निर्णय घेऊन जे काही जुने कर्ज होते ते बाजार समिती आम्ही यावर्षी भरण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यातून ते सतरा लाख बेचाळीस हजार अकरा इतकं मागील जे काही कर्ज होतं त्याला अजून काही काळाची परतफेड पण होती, तर ते एक जुनं कर्ज या ठिकाणी परतफेड केली आणि त्याच्यावरती व्याजही एक लाख शेहेचाळीस हजार पाचशे इतकं व्याज भरलं. त्याचप्रमाणे जे काही आमचे सेवानिवृत्त कर्मचारी झाले होते की जे अनेक वर्ष बाजार समितीकडे पाठपुरावा करत होते त्यांची देणेदारी मिळावी यासाठी प्रयत्न करत होते, मात्र बाजार समितीकडून कुठली कारवाई होत नव्हती. त्यामध्ये जुनं संचालक मंडळाचा काही कार्यकाल असेल किंवा प्रशासक म्हणून थोरात साहेब होते, अभिमान थोरात साहेब, या त्यांनी त्याबाबत कुठलाही निर्णय घेतला नाही. त्याविषयी त्यांना आर्थिक अडचणीत सांगितल्या गेल्या, मात्र आम्ही त्यावरती निर्णय घेऊन यावर्षी या आर्थिक कालच्या गेल्या आर्थिक वर्षात त्यांच्या अर्जित रजेचे एकोणीस लाख चौतीस हजार चार रुपये आणि जे सेवक उपदान आहे त्याचे अठ्ठावीस लाख ऐंशी हजार तीनशे त्रेसष्ट रुपये इतकी त्यांची बाकी देण्याचेही काम याच आर्थिक वर्षात झालेलं आहे.
हे सगळं जाऊनही जो काही खर्च झाला आहे बाजार समितीचा, ही या सगळ्या रकमा एकत्रित करून दोन कोटी चार लाख ब्याऐंशी हजार एकशे पंचवीस रुपये हा सगळा खर्च आहे. आणि या वर्षीचा वाढवा म्हणजे जे नफा आपण जर म्हणतो तो चौसष्ट लाख छप्पन हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये. हा जर कदाचित मागची देणी पूर्वी दिली गेली असती किंवा हे कर्जाचे अतिरिक्त आपण भरणा केला नसता, जुनं उपादान नसतं, तर हा जवळपास एक कोटी पन्नास लाखाच्या दरम्यानचा या वर्षीचा बाजार समितीचा नफा दिसला असता. मात्र जुन्या देणेदारीमुळं हा कमी होणार चौसष्ट लाख छप्पन हजार तीनशे सत्याऐंशी इतका दिसतो. मात्र या वर्षीचा फक्त उत्पन्न आणि खर्च जर या वर्षीचा सेपरेट जर केला तर तो जवळपास दीड कोटी रुपयाच्या दरम्यानचा वाढ आहे. बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदा बा बाजार समितीची कुठंतरी आपल्याकडे शिल्लक रक्कम असलेली आपल्याला कुठंतरी गुंतवता आली, तर त्या ठिकाणी बाजार समितीने बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट चाळीस लाख रुपये या एकतीस मार्चच्या अगोदर बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदा ही घटना घडली की बाजार समितीने आपली स्वतःची गुंतवणूक फिक्स डिपॉझिटमध्ये केली. म्हणजे बाजार समिती अस्तित्वात आल्यानंतर बाजार समितीचा उच्चांकी उत्पन्न आणि उच्चांकी वाढवा हाही आमच्या कालावधीत झाला. त्याबद्दल आम्ही सर्व संचालकांना त्या कामकाजाचा समाधान आहे. बाजार समितीचे सगळे संचालक ते कुठल्याही पक्ष पार्टी याचा विचार न करता आम्ही काम करत असताना आम्ही माजी आमदार आदरणीय राहुलदादा जगताप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. मात्र जे सर्व संचालक आहेत ते कुणी कुठल्याही पक्षाचे असो, मात्र बाजार समितीच्या कामकाजात पक्षीय राजकारण येणार नाही याची सगळेजण काळजी घेतात. एखादा दुसरा अपवाद असू शकतो, मात्र ते ते त्यांचा जरी एखादा अपवाद असला तरी बाकी सर्व सगळे संचालक एकत्रित येऊन त्याबाबत निर्णय घेऊन चांगल्या कामकाजाला निश्चित स्वरूपात पाठबळ देत आहेत. हे काम जे काही झाले ते आमच्या सगळ्या सतरा संचालकांच्या सहकार्यामुळं किंवा त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून ते काम झालेले आहे. मध्यंतरीच्या काळात बाजार समितीच्या बाबतीत काही पावड्या उठल्या गेल्या होत्या की बाजार समितीत अनियमितता आहे किंवा काही तक्रारी आहेत, तर तत्कालीन एक संचालकाने आमच्या विरोधात काही मुद्द्यांवर तक्रारी केल्या होत्या आणि त्याचा चौकशी अहवालही सहाय्यक निबंधकांनी दिलेला आहे. त्याबाबत जे काही निर्णय असेल तो जिल्हा उपनिबंधक साहेब हे त्यावर निर्णय घेणार आहे. ती कायदेशीर प्रक्रिया आहे, त्यामध्ये आम्ही निश्चित स्वरूपात आमची जी काही बाजू आहे ती सगळं त्यांच्यासमोर ठेवून त्यामधून निश्चित स्वरूपात आमच्या कामकाजाबाबत त्यांच्या कुठलीही अडचण राहणार नाही असा आम्ही त्या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.